जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जे हवरे असते, आपण तिला तीळ म्हणतो, त्या तिळाची लागवड कधी केली पाहिजे, कोणते बी वापरले पाहिजे, त्याला पाणी किती लागणार आहे, त्याच्यासाठी पेरणीसाठी खर्च किती लागणार आहे, उत्पन्न किती लागणार आहे, कोणतं बी पेरलं पाहिजे, अशा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, जे हवरे असते, तीळ आपण ज्याला म्हणतो, ती प पंधरा जानेवारी ते शेतकरी मित्रांनो तीस जानेवारीपर्यंत याला पेरण्यासाठी पोषक वातावरण हे ठरत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी बी कोणते वापरायचे आहे, तर जे सर्वात जे चांगलं बी असतं ते वेस्टर्न अकरा ही तुम्ही जी बॅग आहे ती तुम्ही पेरू शकता. आणि एकरी दीड ते दोन किलो तुम्हाला बी तुम्हाला लागणार आहे. आणि जर तुम्हाला जर पाणी द्यायचं जर म्हणलं तर चांगलं उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला पाच ते सहा पाण्याची गरज असते. आणि त्याला खर्च जर म्हणलं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला दीड ते दोन हजार रुपये तुम्हाला लागवडीसाठी त्याला खर्च लागणार आहे. आणि उत्पन्न देखील शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला चांगलं होणार आहे. तीन महिन्यामध्ये तुम्हाला जवळपास पा पन्नास ते साठ हजार हजाराचं उत्पन्न तुम्हाला काढून देण्या देणार उत्पन्न हे पीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याला याला कुठल्याही प्रकारच्या जंगली जनावरांपासून कुठल्याही प्रकारचा धोका नसतो. रानडुकर असेल, हरिण असेल, नीलगाय असेल, कुठल्याही प्रकारचे जे वन्य प्राणी असतात ते या पिकाला कुठल्याही प्रकारचं नुकसान करत नाहीत. हा मोठा प्लस पॉईंट आहे. जर तुम्ही जर बाजरी पेरली तर रानडुकरं म्हणा, काही म्हणा, हे खूप त्या पिकाला त्रास देत असतात. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न घ्यायचं जर असेल तर तुम्ही या तीळ लागवडीचा तुम्ही विचार करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.